नमस्कार मंडळी, दीपाच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बालदिवसानिमित्त मी काही खास लिहिलं आहे बालदिवसासाठी, तर मी तुमच्याशी ते शेअर करणार आहे आता. आणि मी हे मोबाईलमध्ये लिहिलं आहे, त्यामुळे मी मोबाईलमध्येच तुम्हाला वाचून दाखवते. तर मी टायटल दिले, रोजच असतो बालदिन. रोजच असतो बालदिन. आईचं प्रेम काही दिवसात मोजता येत नाही, आईचं प्रेम काही दिवसात मोजता येत नाही. बाबा तर नुसतं त्यांच्यासाठीच राबत असतो, बाबाला तर प्रेम सांगताही येत नाही. पोट भरून हसवतात, पोट भरून हसवतात आणि न ऐकून रडवतात. छोट्यांच्या गमती आपलं लहानपण दाखवतात. ऐकत नाही ऐकत नाही वाटतं आपल्याला, ऐकत नाही ऐकत नाही वाटतं आपल्याला, वाटण्याच्या आधी सगळं आपलंच तर ऐकतात. जग फिरत असतं त्यांच्याच भोवती, जग फिरत असतं त्यांच्याच भोवती, त्यांच्या दुनियेची गंमतच न्यारी. आपल्याला वाटतं सारं काही दूर राहिलं, आपल्याला वाटतं सारं काही दूर राहिलं, आपल्या दुनियेत तर आपलंच मन गुदमरलं. दुनियादारीच्या चिखलात आपण असतोच, दुनियादारीच्या चिखलात आपण असतोच. दोन चिमुकली पावलं सहज हात धरतात, दोन चिमुकली पावलं सहज हात धरतात आणि बोटाला धरूनच त्या चिखलातून बाहेर काढतात. आयुष्यभर जमत नाही जो आपल्याला, तो संयम शिकवतात. म्हणायला छोटे असतात, पण आयुष्य बदलून टाकणारे ते मेंटल हेल्थचे मोठे शिल्पकार असतात. छोट होऊन बघावं, छोट होऊन बघावं, त्यांच्यासोबत जगून बघावं. येत नाही फिरून वेळ परत, येत नाही फिरून वेळ परत, वेळेतच छोट्यांचं लहानपण जपावं, लहानपण जपावं. खरंच असतं का इतकं अवघड लहान मुलांना सांभाळणं? आपल्याला वेळ देता येईना म्हणून आपण त्यांनाच साऱ्या वेळेचं कारण बनवलं. ऑनलाईन सोसियल होता होता छोट्यांचं लहानपण हरवलं, लहानपण हरवलं. वेळ नसला तरी असलेला वेळ देऊ, वेळ नसला तरी असलेला वेळ देऊ. कधी खेळू कधी मस्ती, चुकल्यावर कान पकडून यशोदेचं रूप होऊ. बालपणीचा वेळ बालपणीच देऊ, बालपणीचा वेळ बालपणीच देऊ. आपण असाच रोज बालदिन साजरा करू, आपण असाच रोज बालदिन साजरा करू. तर कशा वाटली माझी ही कविता बालदिवसानिमित्त मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. आणि आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, bye.